नमस्कार, Sangita's Recipeमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असे दह्यातली सांडगी मिरची. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा छोट्या मिरच्या घेतल्या आहेत गावठी पोपटी कलरच्या, त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि कपड्याने स्वच्छ सुक्या अशा पुसून घ्यायच्या आहे त्यांना. सगळ्या मिरच्या कपड्याने अशा पुसून घेतल्या आहेत, सुक्या करून घ्यायच्या आहेत मिरच्या आणि अशा एक एक चीर मारून घ्यायची आहे मिरचीला उभी. मिरचीच्या आत ज्या बिया आहेत त्या काढायच्या नाही, त्या अशाच ठेवायच्या आहेत. जर जास्तच मोठ्या जर बिया असतील तर त्या काढून टाकायच्या, पण बिया असल्यामुळे मिरची चवीला छान लागते. अशाच प्रकारे सगळ्या मिरच्यांना चीर पाडून घेऊया. एक एक करून सगळ्या मिरच्यांना अशी चीर पाडून घेतली आहे. एक वाटी धनं, अर्धी वाटी बडीशेप, अर्धी वाटी मोहरीची डाळ, अर्धी वाटी जिरं, दोन ते तीन चमचे मेथी दाणे, हिंग, आमचूर पावडर, मीठ, हळद. आता आपण ह्याचा मसाला भाजून घेऊया. अर्धी वाटी दही घेतले घट्ट असे, ताक पण घेऊ शकतात. मोहरीची डाळ थोडी गरम करून घ्यायची आहे.
जिरे पण थोडे बारीक गॅसवर छान असे गरम करून घ्यायचे आहे.
अरे बारीक होती.
बडीशेप पण ह्यात घालून गरम करून घेऊया. जिरे आणि बडीशेप गरम झाले, आता प्लेटमध्ये काढून घेऊया. धणे पण छान असे गरम करून घ्यायचे आहे. धणे आता गरम झाले, आता प्लेटमध्ये काढून घेऊया. मेथी दाणे पण थोडे गरम करून घ्यायचे आहे.
मेथीदाणे पण गरम झाले आहे, आता आपण काढून घेऊया. मेथीदाणे आपण एका वाटीत काढून घेतले आहे, कारण आपल्याला मेथीदाण्याची बारीक पावडर करायची आहे. बाकीचे मसाले आपल्याला जाडसरच करायचे आहेत म्हणून वेगळे काढून घेतले आहे. आता हे सगळे मसाले भाजून झाले आहेत. आता हे थंड करायला ठेवायचे आहेत. मेथीदाणे पण भाजून झाले आहेत, ते पण थंड करून घ्यायचे आहे. आता आपण थंड झाल्यावर हे मसाले सगळे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. मेथीदाण्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. मेथीदाण्याची पावडर मिक्सरमध्ये करून झाली आहे, बारीक पावडर करून घ्यायची आहे. मेथीदाण्याची पावडर आपण आता काढून घेणार आहोत. मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची का जेणेकरून आपल्याला सगळे मसाले मिक्स करता येईल. आता हे मसाले पण मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळे मसाले जाडसर मिक्सरमध्ये वाटून घेतले आहे. वाटलेले जाडसर मसाले मेथीदाण्याच्या पावडरमध्ये घालून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सगळे मसाले मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आता सर्व मसाले वाटून झाले आहेत. वाटलेला मसाला ह्यात घालून घेऊया. हे सुके मसाले सगळे चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे, कारण आपण ह्यात मेथीदाण्याची पावडर घातलेली आहे, त्यामुळे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मीठ, हळद, हिंग, आमचूर पावडर पण घालून घ्यायची आहे. आता हे सगळे मसाले घालून झाले आहे, छान मिक्स करून घ्यायचे आहे. सगळे मसाले छान मिक्स झाल्यावरती आपल्या ह्याच्यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. अर्धी वाटी दही घेतलं आहे. दही चांगलं फेटून घ्यायचं आहे.
दही अशा प्रकारे फेटून घेतलेलं आहे. एक मिरची घेतली आहे. दही न घालता असा पण मसाला आपण भरू शकतो. आता यात दही घालून घेऊया. सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. दह्यात मसाला चांगला मिक्स करून झाला आहे. मिरची भरण्यासाठी मसाला तयार झाला आहे. आता आपण मिरचीमध्ये भरून घेऊया. काढलेली मिरची घेतली आहे. ह्यात मसाला चांगला भरून घ्यायचा आहे, दाबून दाबून चांगलं. तुम्ही बघू शकता मिरची अशी दाबून घट्ट अशी भरली आहे. आता असेच प्रकार सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या आहे. आता एक एक करून सगळ्या मिरच्यामध्ये सारण भरून झालं आहे. आता उन्हामध्ये ह्या मिरच्या चार ते पाच दिवस चांगल्या सुकून घ्यायच्या आहे. चांगल्या कडक उन्हामध्ये मिरची सुकवायची आहे. मिरच्या अशा उलट्या करून ठेवायच्या आहे, जेणेकरून सारण बाहेर येणार नाही आणि मिरच्या उन्हामध्ये चांगल्या कडक सुकवायच्या आहेत.
मिरच्या उन्हात चांगल्या कडक सुकवायच्या आहे. मला चार ते पाच दिवस सुकवायला लागले. आता आपली मिरची चांगली कडक सुकली आहे आणि तिचा कलर पण चेंज झाला आहे. मिरची अशी तोडून बघायची आहे. मिरची अशी तुटली की समजायची आपली मिरची सुकली आहे. तुम्ही बघू शकता मिरचीतला मसाला असा बाहेर निघाला नाहीये. मी असा घट्ट मसाला असा मिरचीत भरला होता. अशा प्रकारे सुकवलेली दह्यातली सांडगी मिरची छान वर्षभर टिकते. बरणी घेतली आहे, ह्याच्यामध्ये मिरच्या छान अशा भरून ठेवायच्या आहे. झाकण पॅक लावून घ्यायचं आहे. ही बनवलेली मिरची तुम्हाला तळून दाखवते. कढईमध्ये तेल घेतले आहे. तेल गरम झालं की मिरच्या तळून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे मिरच्या छान खरपूस तळून घ्यायच्या आहे. अजून थोड्या मिरच्या तुम्हाला मी तळून दाखवते. अशा प्रकारे छान खरपूस मिरच्या तळून झाल्या आहेत. आता मी सुकवलेले कारले पण तळून घेतले आहे. तुम्ही बघू शकता छान खरपूस कारले तळले आहे. सुकवलेल्या कारल्याची व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, एकदा नक्की बनवून बघा. आता या मिरच्या छान तळून झाल्या आहेत. या मिरच्या डाळ भातासंग खूप छान लागतात खायला. सुकवलेल्या मिरच्या तळलेल्या आहेत, तुम्हाला तोडून दाखवते. छान खरपूस झाल्या आहेत.
आता आपली दह्यातली सांडगी मिरची तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान दह्यातली सांडगी मिरची तयार झालेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन नक्की प्रेस करा.